रांजणगाव शेनपुंजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध यांना विनम्र अभिवादन करून मुलाखतीची सुरुवात करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट मनोहर गवळी, माजी जिल्हा परिषद सदस्य यांनी संवाद साधला. ते मागील निवडणुकीत अपक्ष म्हणून लढत होते आणि जनतेच्या भरघोस पाठिंब्याने विजयी झाले होते. ॲडव्होकेट गवळी म्हणाले, आजही माझी इच्छा आहे की समाजाने किंवा पक्षाने जर संधी दिली तर मी पुन्हा जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहे. माझ्या कार्यकाळात केलेल्या विकास कामांचा आढावा घेतला असून आगामी काळातही सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी अधिक जोमाने काम करण्याचा माझा संकल्प आहे.
नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक रांजणगाव शेनपुंजी येथे गावामध्ये आपण आलेलो आहेत. आपल्यासोबत जिल्हा परिषद सदस्य माजी माननीय ॲडव्होकेट मनोहर गवळी साहेब आहेत. साहेब, आता जिल्हा परिषदला आपल्याकडं आरक्षण सोडीत झालेलं आहे, तर आपली जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छा आहे का?
नमस्कार सर्वांना, जय भीम. मी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकामध्ये मी थांबलेलो आहे. तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी मी विनम्र अभिवादन करतो. आणि ज्यावेळेस हे पत्रकार माझ्याकडे आले आणि पत्रकार विचारू लागले की बाबा तुम्हाला खरंच निवडणूक लढवायची आहे का, तर ॲक्च्युली मला जवळपास मी 5 वर्ष जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य होतो आणि अगोदर 2 वर्ष मी ग्रामपंचायत लढली, ग्रामपंचायत पदवीवर निवडून आलो होतो. आणि ज्यावेळेस जिल्हा परिषद लढली त्यावेळेस मी माझा अनुभव तुम्हाला सांगू शकतो की ज्यावेळेस मी कमीत कमी 10 गाव माझ्याकडे होते. रांजणगाव शेनपुंजी, जोगेश्वरी, नांदेडा, विटावा, घाणेगाव, रामराई आणि बकवालनगर या ठिकाणी मी सर्वत्र फिरलो आणि त्यांचा विकास करायचा होता म्हणून त्यांच्या संदर्भामध्ये मी पूर्ण त्यांचे प्रोग्राम लिहून घेतले. आणि त्याच्यानंतर एका वर्षाच्या नंतर म्हणजे जवळपास मी जिल्हा परिषदमध्ये आलो तर एका वर्षाच्या नंतर माझे काम चालू होते. मी अपक्ष निवडून आलो होतो, परंतु अपक्ष निवडून आल्याच्या संदर्भामध्ये मला कोणीच म्हणजे असा भाव देत नव्हता, रिस्पॉन्स देत नव्हता आणि कामाचा संदर्भसुद्धा मी सांगितला तर ते फेटाळून लावत होते. परंतु मी ज्यावेळेस म्हणजे वकिली लढलेली होती त्यामुळे मी त्यांना सांगत होतो की तुम्ही जर माझं काम केलं नाही, म्हणजे जिल्हा परिषदमध्ये जिल्हा अध्यक्षांनी आणि COनी जर काम केलं नाही तर मी तुमचा राजीनामा देऊन मी या ठिकाणी जातो असं सांगितलं होतं. पण मग त्याच्यानंतर मग सभापती आणि अध्यक्ष, जिल्हा परिषदचे अध्यक्ष त्यांनी मग माझा प्रश्न विचारून घेतला आणि मला कामाचा स्वरूप दिलं त्यांनी असं की मी ज्यावेळेस समजा एकलायरा, नांदेडा, विटावा, घाणेगाव या ठिकाणी आमच्या म्हणजे जयभीम समाज, SC समाजाचे, म्हणजे ज्याला म्हणतात आपण अनुसूचित जातीतले लोकांना मी एक संडास बाथरूमचा एक प्रोग्राम तयार केला होता. तो प्रोग्राम मी <clears throat> Jogeshwari, Ranjangaon आणि विटावा या ठिकाणी मी जवळपास 1 कोटी 64 लाखाचा निधी मंजूर करून आणला आणि सर्वांना संडास बाथरूमचा संदर्भ त्यांना देऊन टाकला. त्यांना पूर्ण प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक गावागावामध्ये, खेड्यामध्ये, प्रत्येक घरामध्ये संडास बाथरूम नव्हते, त्यांचे तुटलेले संडास बाथरूम होते, ते रिपेअर करून दिले मी. त्याच्यानंतर मी असा प्रश्न केला होता की ज्यावेळेस आमची रांजणगावमध्ये जी जिल्हा परिषद शाळा होती, तर जिल्हा परिषद शाळा फक्त पाचवीलाच होती, पाचवीला म्हणजे 1 ते 5वी.
1 ते 5.
तर मग मी त्यांचा शोध घेतला, म्हणलं आपल्याला सातवीची शाळा पाहिजे की दहावीची पाहिजे. तर मी दहावीची शाळा तिथं बनवली आणि ती खेचून आणली. तर त्या आतापासून ती जिल्हा परिषद शाळा एकदम चांगली सुशोभीकरण केलेलं आहे आणि चांगली आहे. या संदर्भामध्ये आणखी तुम्हाला एक विषय सांगतो की मी ज्यावेळेस जे गरीब लोकांना मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जायची गरज आहे, परंतु त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळं त्यांनी मी काय केलं, मी एकलहरा, नांदेडा आणि एकलहऱ्यामध्ये मी उपकेंद्र एकदम चांगलं सुंदर सुशोभित बनवून दिलं बरं का. त्याच्यानंतर मी सांगतो मला की ज्यावेळेस आम्ही याच्यामध्ये ज्यावेळेस प्रत्येक गावागावामध्ये नळाचं पाणी नव्हतं, हे नव्हतं, ते नव्हतं, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होते. ते प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह केले आणि आपल्या <clears throat> Lumbini Buddha Vihar Ranjangaon शेनपुंजीमध्ये त्यांना कंपाऊंड टाकायचं होतं. कंपाऊंड टाकण्याच्या संदर्भात मग मी स्वतः काही खर्च केला, म्हणजे माझ्याकडून मी खर्च केला आणि प्रत्येक मराठा बांधव असतील त्यांना ते हरिभक्त पारायण असेल त्याच्यामध्ये ते आम्ही सपोर्ट केला त्यांना म्हणजे काय असतं त्याला आम्ही त्यांना सपोर्ट केला. ह्या संदर्भात मी तुम्हाला आणखी माझे बरेच प्रश्न आहेत विचारू शकतो, परंतु ज्यावेळेस आमचे पत्रकार बंधू या ठिकाणी आम्हाला बोलावलं त्यामुळं त्यांचे धन्यवाद. नमस्कार, जय भीम.
आता जर आपल्याला पक्षाने उमेदवारी दिली तर आपण काय काय काम करू शकाल?
मला असं वाटतं रांजणगाव शेनपुंजीमध्ये आता SC seat लागलेलं आहे, राखीव जागा पंचायत समिती आणि राखीव जागा म्हणजे जिल्हा परिषद ह्या जागा लागलेल्या आहेत. तर ह्या जागेच्या संदर्भामध्ये असं सांगतो की मला निवडणूक लढायची आहे, परंतु जर पक्षाने मला आदेश दिला तर मी निवडणूक लढू शकतो, नाहीतर मग मला म्हणजे दुसरा प्रोग्राम काहीतरी मला दुसरं काहीतरी करता येईल, परंतु जर मला पक्षाने जर आदेश दिला तर मी इलेक्शन लढू शकतो.
तसेच आपल्यासोबत आहेत गावकरी मुसाबाई. मुसाबाई, आपण गवई साहेबाविषयी त्यांनी मागे जिल्हा परिषद लढवलेली आहे व तुमचा अनुभव सांगा.
त्यांना फार कामं केले.
फारच कधी फोन करत आपले कामं करीत होते ती. गवई साहेबाला कधी कोणी फोन करू द्या, ते येत होते, आपले कामं करून देत होते. कधी आडी असे नाही म्हणले का बा मी येत नाही, काही नाही, फोन उचली ते हमेशा रात्रंदिवस फोन लावतो मी, ते फोन उचलीत होते आणि कामं करीत होते सगळं.
आपला व्यवसाय काय?
मी रिक्षा चालक आहे, रिक्षा चालितो.
तर आपण इथून संभाजीनगरला जाता, पंढरपूरला जाता, तर आपल्याला याच्या आधी गवई साहेबाविषयी काही अनुभव आलेला आहे का?
हा. नाही, येईल ना अनुभव, चांगले माणसं आहे. आता असं या बारीनं त्या नवी इलेक्शनला राहावं माझं म्हणणं.
आता जर त्यांनी फॉर्म भरला तर तुम्ही त्यांचं काम करशाल का?
हां. हां, जरूर करेल.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वाळूज महानगर अध्यक्ष आहे, सामाजिक न्याय विभाग. आणि गवई साहेबांनी त्यांच्यासाठी काही असं नवीन काही नाही, इलेक्शन रिझर्वेशन सुटलेलं आहे त्यांच्यासाठी, परंतु त्यांनी मागल्या 5 वर्षाच्या काळामध्ये ह्या रांजणगावच्या जी समस्या होत्या पाणी वगैरे, त्यांच्याच काळामध्ये शुद्ध MIDCचं पाणी प्रत्येक घरोघर आलेलं आहे. परंतु पेयजल योजनेचं काम साहेबांनी चांगलं केलेलं आहे आणि अजून बी जर त्यांना पक्षाने संधी दिली तर नक्कीच त्या संधीचं सोनं करतील आणि काम पण चांगलं करतील. आणि दुसरा विषय असा की त्यांनी आतापर्यंत जे राजकारण केलं, राजकारण म्हणून केलेलं नाही, 80% समाजकारण आणि 20% राजकारण केलं. आणि जर गवई साहेबाला आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे पक्षाकडून जर अजितदादाच्या याच्या पक्षातून जर आम्हाला तिकीट भेटलं तर नक्कीच आम्ही इच्छुक राहू आणि गवई साहेबांना असं प्रचंड बहुमताने आम्ही विजय करू.
आपल्या पक्षामार्फत आपण सतीश भाऊ चव्हाण असतील यांना शिफारस करशाल का?
हा, नक्कीच आम्ही सतीश भाऊ चव्हाण साहेबाकडे जाऊन आम्ही गवई साहेबासाठी शिफारस करू आणि तसेच मगरे साहेबांना पण आम्ही शिफारस करू की बाबा साहेबांना तिकीट द्या, कारण साहेबांना तगडा अनुभव आहे 5 वर्षाचा. कारण वाळूज महानगर आणि रांजणगाव या परिसरामध्ये जर काम केलेलं असेल. आणि दुसरा पॉईंट महत्त्वाचा आहे की जे समजा इकडल्या विटावा ग्रामपंचायतला आणि साहेबांनी एक डिलिव्हरी हे ह्याच्यासाठी एक मोठा अधिकारी दिलेला आणि हे केलेलं आहे कामं, आणि त्यांच्या ग्रामीण भागामध्ये जास्त कामावर फोकस होता आणि गावात पण होता. तर नक्कीच ते परत जर पक्षाने संधी दिली तर ते चांगलं काम करतील आणि आम्ही त्यांना सर्वजण सहकार्य करू.
तेच आपल्यासोबत आहेत भास्कर रणवे सर. रणवे सर, आपण आपली प्रतिक्रिया सांगावी.
मी गवई साहेबांना 10-20 वर्षापासून ओळखीतो. त्यांचे सुखादुखात कोणाच्या गोरगरिबा जनतेची कोणाची काळजी घेतात आणि त्यांना पुन्हा जिल्हा परिषद सगळा अनुभव आहे, असे काही नवीन नाही. ते सर्व सुखादुखात लोकांच्या कोण गोरगरिबांच्या लेकराला काही पैसे लागतील, काही वही पुस्तके, अजून काही सहकार्य लागतील. समजा इथं MIDC म्हणजे सर्वसाधारण लोक आहेत, इथं गोरगरीब आहेत.
त्यांची लोकांची तळमळ काय असती, बाबा आमचं काही जिल्हा परिषद काही काम असेल, काही घरकुलचं असेल किंवा पंचायत समितीचं काही आहे, काही जे सवलती असतील SC समाजाकडून सर्वांच्या जर असेल तर काही ते असं तळमळीनं असं घरच्यासारखं असं संकोच न म्हणा, हा लहान आहे, हा मोठा आहे, मोठ्या मोठ्याला तो साथ तर कोणी तर देईल, पण एक गरीब माणसाला साथ देणं हे त्यांचं एक कर्तव्य आहे आणि ते देतात. असं ते मानपान कधी येत नाही. कधी जरी फोन केला, गवई साहेब कुठं काही अडचण असेल तर लगेच ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, आम्ही तुमचं काम करून देऊ आणि आश्वासन लगेच शक्यतो करून देतात. असे आम्हाला सर्वांची त्यांना साथ आहे, याच्याबद्दल काही नाही. सर्वांना नमस्कार, जय भीम.
आपण पाहत होतात HINDAVI NEWS, अत्याचाराचा प्रतिकार. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ रांजणगाव येथे आलो होतो व त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली.